गुड मॉर्निंग, शुभ प्रभात. Nidhi tours and travels सर्वांचं हार्दिक स्वागत. आज हनुमान जयंती आहे आणि सर्वांना Nidhi tours and ट्रॅव्हल्सतर्फे हनुमान जन्म उत्सवाच्या हार्दिक शुभेच्छा. एन्जॉय आजचा दिवस सर्वांनी. हनुमान जयंती आहे आणि मी प्रथम आता चाललो आमच्या कुलदैवतमध्ये दर्शन घेण्यासाठी. आमचं कुलदैवत आहे, तिथे मी आता आलेलो आहे दर्शन घेण्यासाठी. हे आमचे कुलदैवताचं घर आहे, इथे मी आता आलेलो आहे दर्शन घेण्यासाठी. मी आता आमच्या ठाकूर परिवाराचा कुल आहे तिथे आलेलो आहे मंदिरामध्ये. आणि हे आमचे भोपे आहेत, आमचे आदरणीय आमचे काका अंकुश ठाकूर यांच्या घरीच हे आमचे कुलदैवत आहे. भोपे नमस्कार.
नमस्कार.
काय आजचा हनुमान जयंती आहे, काय सांगाल हनुमान जयंतीबद्दल तुम्ही?
हनुमान जयंती आपल्या गावामध्ये सालाप्रमाणे चांगल्या पद्धतीने साजरी होत असते. सर्व बाई माणसा, लहान मुलं, वयोवृद्ध या हनुमान जयंतीमध्ये भाग घेत असतात आणि हा कार्यक्रम जास्तीत जास्त आनंदित आणि उत्साहात साजरा कसा होईल या संदर्भामध्ये गावातील ज्येष्ठ नागरिक जास्तीत जास्त पुढाकार घेतात. त्याच्यामध्ये जे आपले जेवण करणारी मंडळी आहेत ती सुद्धा याकडे जातीनं लक्ष देतात आणि गावाच्या आलेल्या पाहुण्यांचं स्वागत, आदर, सत्कार करतात.
धन्यवाद भोपे. आमचे हे भोपे आहेत, त्यांनी या आमच्या उत्सवाबद्दल थोडक्यात माहिती दिलेली आहे. आणि भोपे, मग आपले कुलदैवाची आपली ही कधी जाणार पण आपण जेजुरीला कधी जायचं आपण?
त्यांची मर्जी आहे तेव्हा जाऊ, पण आपल्या कुलदैवतामध्ये जवळ संकट संकट येतात, त्याच्यामुळे आपण हा थांबवला यंदाच्या वर्षी.
मर्जी.
पुढच्या वर्षी जसा व्यवस्थित चांगल्या प्रकारचा आनंद झाला.
मग यंदाचा विचार नाही का जायचा आपला?
हा?
जेजुरी जायचा नाही का आपल्या परिवाराचा विचार?
जेजुरी सध्या तरी जास्तीत जास्त नाही, का तर आपल्या कुटुंबावर झालेल्या संकटामुळे आपण जास्तीत जास्त हा जेजुरी आणि तुळजापूर जाण्याचा विषय स्थगित ठेवलेला आहे.
विचार नाही आहे. ठीक आहे, धन्यवाद गोपी तुम्हाला. आजचा दिवस तुमचा आनंदात जाऊ द्या.
नमस्कार.
ए, नानी कुठे आहे आमची? नानी कुठे आहेस? अरे आमची नानी मला दिसत नाही. नानीची आता आमची तयारी चालू आहे. हा काय नानी, आता तयारी नाही झाली?
तयारी बी झाली, आता उठलो.
हो का, ठीक आहे, चालू द्या चालू द्या.
हो.
आज हनुमान जयंती महोत्सव आहे आमच्या गावामधील आणि आपण बघू शकता की प्रत्येकाच्या घरोघरी रांगोळी काढलेल्या आहेत. पूर्ण हे गावामध्ये तुम्हाला आता रांगोळी अशा दिसणार आहेत. आम्ही आता मंदिराचं दर्शन करण्यात निघालेलो आहेत आणि माझ्यासोबत आमचे काका आहेत अंकुश ठाकूर. त्यांना कुठे दर्शन घेण्यासाठी का?
हा, दर्शन घेण्यासाठी चाललोय.
ओके चालेल, चला आपण हनुमान जन्मोत्सव आहे, आपण दर्शन घेऊन या, चला जाऊया. आपण हे बघू शकता की या बघा, आपण प्रत्येकाच्या घरोघरी रांगोळ्या काढलेल्या आहेत. पूर्ण गावामध्ये मला वाटतं रांगोळी काढल्या असतील. अरे अरे अरे, काय सकाळ सकाळ वडापाव खायला आला आहे?
हे मंडपासाठी वडापाव चाललेले आहेत.
कोणासाठी?
रांधा.
हो का?
अशोक आहे ना.
अरे आमचे नाना अशोक नाना भेटलेले आहेत. हा अशोक. अरे आमचे पोरं भेटलेले आमचे. आपण बघू शकता इथे यात्रा भरलेली आहे, हनुमान जयंती उत्सव आहे. आमचे बॉस तिथे भेटलेले आहेत. Hi boss,
Hanuman जयंतीच्या हार्दिक शुभेच्छा तुम्हाला.
thank you thank you. अरे नितीन गोंधळी साहेब आमचे भेटलेले तिथे. हे मंदिराचं बांधकाम चालू आहे.
श्री गुरु चरण सरोज रज, निज मन मुकुर सुधारी. बरनउँ रघुबर बिमल जसु, जो दायक फल चारि. बुद्धिहीन तनु जानिके, सुमिरो पवन कुमार. बल बुद्धि विद्या देहु मोहि, हरहु कलेस विकार.
जय हनुमान ज्ञान गुण सागर, जय कपीस तिहु लोक उजागर। जय हनुमान ज्ञान गुण सागर, जय कपीस तिहु लोक उजागर। रामदूत अतुलित बल धामा, अंजनी पुत्र पवन सुत नामा। महावीर विक्रम बजरंगी, कुमति निवार सुमति के संगी। जय हनुमान ज्ञान गुण सागर, जय कपीस तिहु लोक उजागर। जय हनुमान ज्ञान गुण सागर, जय कपीस तिहु लोक उजागर। कंचन वरन विराज सुबेसा, कानन कुंडल कुंचित केसा। हाथ वज्र और ध्वजा विराजय, कांधे मूंज जनेऊ साजय। जय हनुमान ज्ञान गुण सागर, जय कपीस तिहु लोक उजागर। जय हनुमान ज्ञान गुण सागर, जय कपीस तिहु लोक उजागर।
शंकर सुवन केसरी नंदन, तेज प्रताप महाजगवंदन।
शंकर सुवन केसरी नंदन, तेज प्रताप महाजगवंदन।
विद्यावान गुणी अति चातुर, राम काज करिबे को आतुर।
विद्यावान गुणी अति चातुर, राम काज करिबे को आतुर।
प्रभु चरित सुनबे को रसिया,
प्रभु चरित सुनबे को रसिया, राम लखन सीता मन बसिया।
सूक्ष्म रूप धरि सियहि दिखावा, विकट रूप धरि लंक जरावा। भीम रूप धरि असुर संहारे, रामचंद्र के काज सवारे। जय हनुमान ज्ञान गुण सागर, जय कपीस तिहु लोक उजागर। जय हनुमान ज्ञान गुण सागर, जय कपीस तिहु लोक उजागर। जय।
लाए संजीवन लखन जियाए, श्री रघुबीर हरषि उर लाए।
रघुपति कीन्ही बहुत बड़ाई, तुम मम प्रिय भरतहि सम भाई।
सहस बदन तुम्हरो यश गावे, अस कहि श्रीपति कंठ लगावे।
सनकादिक ब्रह्मादि मुनीसा, नारद सारद सहित अहीसा। जम कुबेर दिगपाल जहाते, कवि कोविद कहि सके कहाते। जय हनुमान ज्ञान गुण सागर, जय कपीस तिहु लोक उजागर।
राजा राम।
वडापाव आहे तर बघा हे सगळे किती खायला इथे. हे गावकीचा वडापाव इथे हे असं आलेलं आहे. मग काय हे आमचा पाचशे इथे भेटलेला आहे आणि समाधान ठाकूर आणि हे प्रोप्रायटर भेटलेले आहेत आपले संजय. काय महेश, किती खाले वडापाव?
एकच झाला.
एकच खाला?
करतो मी विकतचा गेला.
विकतचा असं आहे का?
तुला लाख लाख शुभेच्छा.
ओके, धन्यवाद. वडापाव घ्यायचा, पैसे दे सगळ्यांचा. सगळे हनुमानजीचा उपवास आहे आणि इथं सगळे वडापाव खायला घसरले. हे का हनुमानजीचा उपवास आणि सगळे वडापाव खातात. भूषण, अशोक, किती खाल्लेस वडापाव? किती खाल्ले? खालेस किती खाल्ले? एकच. हा?
किती खाल्ले काय झालं? दर्शनाला लोक झाली, भरपूर मोठी रांग आहे. असंच होऊ दे, असंच.
काय नवस होता का काय? हा, काय नवस होता का काय?
नवस होता आमचा दरवर्षीचा.
हो का? झालं दर्शन वगैरे?
हो, दर्शन झाला. हनुमान जयंतीच्या सर्व नागरिकांना हार्दिक शुभेच्छा.
धन्यवाद. अरे वा.
Nidhi tours.
बहिणीसनी प्यारा दिला. वडापाव घेतो. खा. कसा वडापाव?
15 रुपये वडापाव.
अरे देवा, हे ऐसे कसे ज्ञानी याचे मती नमसे. अरे मार्ग साधून आला जाती देवी महाराज. महाराज सांगितले, काम आणि क्रोधावर, काम म्हणजे इच्छा, त्यावर बळ निघण्यासाठी कुणाच्याही हाती लागणार नाही. वदन एडका हा केवळ त्यांच्या सगळ्यांना सोडलं. कार्तिक स्वामी एक त्याच्यातून निघाले. महाराज त्या तुकोबाराय या ठिकाणी म्हणतात, पण त्या ठिकाणी काम ईर्षा, क्रोध ईर्षा, रजगुणा समद्भवा. आणि सांगितलं, देवा, हे कोण आहे ते असे? तर त्यांनी सांगितले की काम ईर्षा, क्रोध ईर्षा, रजगुणा समद्भवा. काम आणि ईर्षा आपल्या नित्यपाठामध्ये रजतम सत्व आहे ज्याचे. रजतम सत्व आहे ज्याचे. याच गुणे देवा या गेला, याच गुणे हनुमंतरायांचा जर आपण प्रताप जर पाहिला तर काम नाही, काम नाही झालं. काम व्यसनी रे. कामाची नाही रे.
ऐक खेळिया तुझ सांग कैसे ऐसे. काळाला आज जगा काळ खाय, जगाला काळाचा धाक आहे. तुम्हाला आम्हाला कशाची भीती आहे? भीती कसली आहे आपल्याला? शेवटची भीती, आपली शेवटची भीती.
म्हणजे बहिणीस काय घेत आहे?
आपल्याला मरणाची भीती.
हा? काय घेत खेळना पोरांना काय घेतस?
आज मरत आपल्या गचकला रे गचकला.
काय घेतस?
याच्या मनामध्ये धडके होते.
खेळना.
आता उद्या समर्थाने माहिती होतं म्हणून त्याने एक श्लोकच करून टाकला. मरे एक त्याचा.